नमस्कार मित्रांनो, आज आम्ही निघोजला आलेलो आहे. मळगंगाला देवाच्या पाया पडायला आलेला आहे. अ, तुम्हाला पण दर्शन घ्यायचं असेल तर या, चला या या.
चपला काढा.
पण इथे चपला काढायला. चला आतमध्ये जाऊ. जे दिसतंय हे रांजण खळगे म्हणून प्रसिद्ध आहे. इथलं अजून एक वैशिष्ट्य ते म्हणजे झुलता पूल. तिथं आम्हाला जायचंय. हो काय तो छोटस गार्डन आहे आणि तो उड्डा पूल आहे. चला आपण जाऊ. लय मोठा आहे. चला. जगप्रसिद्ध रांजण खळगे हे खूप छान आहे. तुम तुम्ही पण या बघायला.
नक्की.
नक्की या, खूप छान आहे. आपण जाऊ आता झुलत्या पुलावर. तिथं पण एक मैत्री मंदिर आहे, तिथं पण आपण पाय पडू. चला. खूप भीती वाटते झुलत्या पुलावर. अय्या, बघा कसं आता पुढे पुढे गेल्यावर आपण आता कसं हलवते बघा. आता वाजायला लागलं. बघितलं का? चला चला पळा पळा. खूप भीती वाटती. झुलता पूल आहे. चला आता नाही भीती वाटत. आता हळू. चला इकडच्या मंदिरात. दिदा दिदा शाळेतून आली ना, म्हणून आमचं प्लॅनिंग झाले फिरायला जायचं. चला.
ते पण चांगलं असतं, त्यांनी पण आम्हाला काही बोलू शकता. या या या, बघ कसलं भारी आहे मंदिर. तिकडून बघा कसली दुकानं, भारी भारी खेळण्याची दुकानं आहे. आम्ही तिकडच्या रोडने आलो, परत तिकडून पण एकच रोड आहे यायला, दोन्ही पण रोड. इथं बघा कुंड, कुंड बघितलं का? चला चला. बघा डस्टबिन. हे हे बघा इथं तुळस आहे. तुम्ही पण या ना देवाच्या पाया पडायला. आम्ही रस प्यायला चाललोय, थंड थंड रस प्यायला या. चला, मला अर्धा ग्लास. थंड थंड रस प्यायला या. आता दर्शन खूप छान झालं, खूप छान झालेलं आहे. तुम्ही पण या पाय पडायला. चला आता आम्ही चाललोय, बाय. आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय. आता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.